नमस्कार मित्रमैत्रिणी, तर तुमचं स्वागत आहे सीमा भोसले या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण आलोय आता आंबा महोत्सव या जत्रेत आलोय आपण. तर चला आपण दाखवतो तुम्हाला आंबा महोत्सव जत्रा. गाईस आता सिद्धांत आला इथे जत्रेमध्ये आणि ते बिग बॉलर ह्या गेममध्ये आहे, तो
आराम से, आराम आराम से खेलो.
गेम खेळतोय. हा बिग बॉलर हा गेम आहे, त्याच्यामध्ये तो खेळतोय आता बघा. बॅलन्स आवर, बॅलन्स बॅलन्स बॅलन्स, हलायचं नाही, हलायचं नाही असं. हा हळूहळू हळूहळू, घाई नाही करायची, घाई नाही करायची, हळूहळू बॅलन्स करायचा.
बुलाया वो सब वो उनका ही है, हाफ का लेकिन तुम बोल रहे 50 रुपये रखा इसके लिए, वो उन्होंने नहीं रखा.
बघा त्याच्यावर बॅलन्स करायचे त्या बॉलवर, त्या बॉलवर ना दुसऱ्या बॉलवर जायचं असतं बॅलन्स करून, आणि दुसऱ्या बॉलवर ना तिसऱ्या बॉलवर बॅलन्स करून जायचं असतं. नंतर मग लास्ट स्टेप आहे त्याच्यावर जायचं असतं. तर बघा बॅलन्स सावरायला म्हणजे तो बॉल असा डगमळतो. धर धर, चल पुढे, हा चल तसंच पुढे, हळूहळू हळू, घाई लय करतो. हा जा, आता मार उडी. हा बरोबर.
हा जा जा, बरोबर गेला. सावकाश, काही नाही करायची, हळूहळू. हा व्हेरी गुड, मस्त. तर बघा असा आहे बिग बॉलर हा गेम आहे. बघा आता सिद्धांत बोटिंग करतोय इथे,
मला नंतर सांगायचं, महिला मंडळाला मेकअप मध्ये सर्वात जास्त काय लागतं? ताई तुम्ही सुद्धा सांगितलं तरी चालेल, ठीक आहे. तर तुम्ही आठवा, नंतर मला सांगितलं तरी चालेल.
बोटिंग करायला आलाय आता तो इथे.
तर पुन्हा बहारदार आमची सीमा मुंबईकर हिंदी गीत या ठिकाणी घेऊन येत आहे.
आजा बेटा,
बहारदार नृत्य आविष्कार या ठिकाणी घेऊन येत आहे.
तिकडे जा बाबू, तिकडे मध्ये येतो.
तुझं नाव सांगू की नको?
माझं नाव सांगा, पण त्यांना विचार केला, त्यांना पॅसिफिक महासागरचं जुनं
तोपर्यंत
जा बेटा.
नाव.
ते गुगल करतील. मग ते सागर म्हणजे एका समुद्राचं नाव एका निवेदकाचं असेल ही कल्पना सुद्धा केली नव्हती आणि
बघा
जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
त्यामुळे हे विश्व फार छोटे आहे. लवकरच कळलं की प्रशांत महासागर हे नाव एका व्यक्तीचं सुद्धा असू शकतं.
बिग बॉलिंगच्या नंतर आता इथे बोटिंग करायला आलाय तो.
अरे क्या बात है. जरा एक फिर से बढ़ते हैं हिंदी गीत की ओर. जरा आपकी ताली हम कलाकारों को और आशीर्वाद देते रहेंगे और आप आशीर्वाद देते रहो तो मुझे पता है फिर से हमारी राज्य नृत्यांगना इसमें हमारी सीमा मुंबई का लेकर आ रही.
अभी आ गए इनका.
सगळेच पोरं आहेत इथे बोटिंग करायला आलेत, लहान लहान मुलं.
बोला पप्पा कुठे बांधवल.
आता इथे डान्स पण चालू आहे. तर बघा इथे डान्स पण चालू आहे, त्याच्यामध्ये डान्सचा गाणं रेकॉर्ड होतोय. तर कॉपीराईट म्हणून असं बोलू नका युट्यूब वाल्याने.
वो ऐसा निकालता है जो मैं निकाल दूंगा. वो रखो ना, घूमेगा ले लगा मुठ लगा,
मैं तो कब से हूँ
आराम से आराम से मुठ को लगा दे, मुठ को लगा, ये दोनों लगा दो.
मेरे
मुठ लगा दे.
ते पाळणे आहेत.
और चेहरा हंसता दिखा होगा, ताली दिखा होगा. कार्यक्रम संपल्यानंतर मी एका काकाला पाहिलं पडतंय,
तर जत्रा इथं सगळी पाळणे इथे आंबा महोत्सव हा लागले.
कार्यक्रम संपल्यानंतर मी एका जवळ म्हटलं, काका तुम्ही एकटे आहात, तुम्ही एकटे टाळी वाजवत होता, सगळी शांत बसते.
इथे ट्रेन गाडी आहे.
त्या काकाने मला सांगितलं, बाळा मी टाळी नव्हतो वाजवत.
एक करने में राजू, एक करने में काजू.
वरचा आवाज काढते
दुकान के बाजू में बैठ के खाते काजू. दुकान में पैसा मांगते हैं, बाबा मैं कहाँ से पैसा लगा, तो लॉकडाउन में धंधा भी नहीं रहे, दोबारा पैसा मांगे पत्ता नहीं रहे, नारियल पानी फेंक के मांगे. वाह, बहुत बहुत शुक्रिया. जब ताली बजती है तो और कलाकार और खुल कर.
बघा. आता सिद्धांत इथे घेते डॉर्नर चॉकलेट घेतोय.
एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे आपल्या स्टँडअप कॉमेडियन नरसिंहासाठी. आणि ते उस्तादचं नाव मला आवर्जून सांगतो, ते महाराष्ट्राचे लाडके विनोदी कॉमेडीचा बादशाह राजेश केटी त्यांचा हा एकमेव स्टंट आहे आणि सगळं जोरदार आहे.
डॉर्नर चॉकलेट घेतलं सिद्धांतने, खातोय आता. कसं आहे सिद्धांत? छान लागतं.
त्यांचा आम्ही फरमाईश पूर्ण आम्ही घेऊन येत आहोत.
काय पाहिजे? आणि इथे आता लावणी पण चालू आहे. तर सगळे भरले बाजार. खाण्याचा पण पदार्थ आहे इथले. इथे मालवणी पदार्थ म्हणजे खाजा, लाडू सगळं आहे इथे. यासाठीला कपडे आहेत, लोणचं आहे, लोणच्याचं त्याच्यासाठीला आहे. खरंच गर्दी झाली आणि आता खूप छान महोत्सव. आंबे पण आहेत, तुम्हाला दाखवते पुढे मी आंब्यांचं पण. इकडे आहे, इथे साड्यांचं आहे इथे सेंटर मस्त आहे. आणि तर चला, तुम्हाला पण यायचं असेल आंबा महोत्सवमध्ये तर भांडुपला येऊ शकता तुम्ही. बघा आता आम्ही हे घेतलंय, डोक्यावर हे करायचं असतं, त्याचं एक्वा प्रेशर करतात. आता आम्ही हे घेतलंय डोक्यावर हे करायचं. ते डोक्यावर असं त्याचं म्हणजे एक्वा प्रेशर होतं केल्याने रक्त आपलं सर्क्युलेशन होतं, त्याच्यामध्ये हे घेतलं मी. आणि याची प्राईस आहे इथे 40 रुपये लावलेले आहे. प्रत्येकाची वेगवेगळी प्राईस लावली. याची प्राईस लावली इथे 50 रुपये. सगळ्या वस्तू वेगवेगळ्या लावल्या आहेत प्राईजनी. ह्याची प्राईस आहे 100 रुपये. हे कंपास आहे इथे. हे सगळे शाळेच्या वस्तू इथे. इथे आहे 200 रुपयाची प्राईस आहे. ह्या मोठ्या मोठ्या कंपास आहेत. आता बघा, तसेच बघायला गेलं तर आता सगळ्या इथे वस्तू आहेत आणि ह्या सगळ्या वस्तूंची वेगवेगळी प्राईस आहे. तर चला आपला व्हिडिओ असंच कंटिन्यू ठेवू. हे सगळे वस्तू आहेत इथे आता.
तर खऱ्या अर्थानं दोन आव्हान केलं, दोघेही आव्हान करत आणि पुन्हा आणखी
बघा इथे ही सगळी वस्तू 10-10 रुपयाला आहे. काही घेतलं तरी वस्तू 10-10 रुपयाला आहे. मी आता हे 2 रब्बल घेतलेत, हे 2 रब्बल घेतलेत मी, 10 रुपयाला आहेत. ती वस्तू घ्या तर 10-10 रुपयाला भेटणार. सगळ्या वस्तू 10-10 रुपयाला भेटणार, सगळ्या वस्तू 10-10 रुपयाला.
ले ले
ते फिशचे प्रकार आहेत इथे.
नहीं नहीं गलत है। दुकानदार बोला आखिर में, एक काम करो बहन जी, ये फुकट में ले लो और निकलो।
पापलेट हलवा, सुरमई, मांदेली, चिकन, खेकडा आहे, ते सगळा फिशचा प्रकार आहे.
नहीं भाई साहब मैं क्या बोलती हूँ अभी क्या है, नहीं मैं क्या बोल रहे थे, बोले ना अभी, नहीं बहन को फुकट में एक ही दोगे।
सोनगडी आणि हा आहे नाव ह्याचं आगरी कट्टा. सगळं इकडे भेटते.
बहुत बहुत शुक्रिया.
नॉनव्हेज थाली इथे भेटते सगळे.
कुछ लोग कसम खा लेते हम ताली नहीं बजते.
इथले आता आंबा महोत्सवमधनं एवढ्या सगळ्या वस्तू घेतल्या आहेत या. हां, चॉकलेट इरेजर आहे, तो अनबॉक्सिंग करते. त्यात चॉकलेट आहे का इरेजर आहे बघा.
चॉकलेट आहे.
हा बघा, हा चॉकलेट आहे पण तो इरेजर आहे, चॉकलेट इरेजर आहे बघा.
वास पण चॉकलेटची आहे.
बघ दाखवता ना हातात धर तुझ्या. बघा सेम चॉकलेट वाटते पण तो इरेजर आहे. आहे का नाही मस्त. आणि तो कितीला घेतलाय सिद्धांत आपण?
10 रुपयाला.
10 रुपयाला घेतलंय बघा चॉकलेट इरेजर. छान आहे आणि मस्त आहे.